चाकण येथून नवीन कार घेऊन नाशिक मालेगाव येथे कंटेनर निघाला होता. या कंटेनरमध्ये नवीन सफारी तसेच नेक्सॉन गाड्या घेऊन मालेगाव येथे हा कंटेनर निघाला होता. पुणे नाशिक महामार्गावर अवसरी खुर्द येथील भोरवाडी हद्दीत पुलाजवळ असणाऱ्या स्पीड ब्रेकरवर कार जात असताना मागून येणारा कंटेनर क्रमांक HR 47 C 2318 आला असता समोरील कारला वाचवण्याच्या प्रयत्नात कंटेनर उजवीकडे ओढल्याने कंटेनर जागेवर पलटी झाला. त्यामुळे नाशिक बाजूकडून पुण्याकडे जाणारी वाहतूक बंद झाली होती. हा अपघात सकाळी 7:45 वाजता झाला. पोलीस निरीक्षक अशोक पिंपळे, हवालदार तुकाराम मोरे, पोलीस कॉन्स्टेबल गवारी कारभळ, हवालदार हेमंत मडके, महामार्ग पोलीस सचिन डोळस, जयवंत कोरडे, भीमा आहेर आणि पोलिसांनी वाहतूक नियंत्रणाचे काम पाहिले. कंटेनर दुपारी रस्त्यावरून बाजूला घेण्यात यश आले. त्यानंतर पुणे नाशिक रस्त्यावरील वाहतूक सुरळीत झाली.